काय झालं? काय हूं? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय रे बाळा, काय करू? काय म्हणते? काय झालं? हा, काय झालं बोल की. अवघड आहे. तुझे लाड करू? बापरे, आणि नाही केले तर? बरं बरं, करावं लागतील. ठीक आहे. हो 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 हो. काय काय पाहिजे तुला? उडी नको मारू, उडी नको मारू, उडी नको मारू. लाड करायचेत ना, उचलून घ्यायचे ना तुला? हा, उचल. नको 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 नको, उडी नको, उडी, अरे उडी नको मारू. दोन मिनटं थांब, दोन मिनटं. हो, ह्याला लाड करायचे, लाड करायचे ना? हा, अरे शंभू, मला माहिती. थांब थांब, उडी नको मारू, उडी नको मारू पल्या. थांब ना, मारू नको उडी. थांब की मी घेतो की तुला, घेतो की थांब. अरे कसं करतोय बघ आरशात, बघ तू, बघ की आरशात. हम्म, छान आहे, छान दिसतोस है ना? काय झालं? काय पाहिजे तुला? काय झालं? लाड करू का तुझे? ठीक आहे. काय पोरग आहे बाबा, किती वेळ झालं ना ह्याला ना. आज मी जरा कामात होतो, गायगाईत होतो जरा थोडं. घरी आल्यानंतर थोडं काम होतं म्हणून मी ह्याला उचलून घ्यायचं विसरलो. तर याचा अजून लक्षात आहे की मला उचलून घेतलं नाही बाबाने. किती हुशार म्हणावं लागेल. <laughs> पास का? हा नाही. अयो, काय बोला, काय काय रे राजा, काय काय रे देवा, काय करायचं याचं? काय झालं? काय काय? थांब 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 थांब, मी घेतो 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 तुला, थांब, घेतो बाळा, घेतो घेतो, उचलून घेतो, उचलून. थांब जरा, थांब थांब, घेतो. काय रे देवा, कसं काय करायचं पोराला. चल घे, चल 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 चल. उडी नको मारू, उडी नको मारू बाळा.
काय रे देवा, एवढं अवघड आहे ना ह्यांचं, काय सांगायचं. लाडाचं असतं रे. काय झालं? उचलून घ्यायचंच आहे का? घ्यायचंच आहे उचलून तुला? घ्यायचंच आहे उचलून? ते बघ रे शंभू, कसं व्हायचं बाळा? तो शांतच बसणार नाही, त्याला उचलून मिठी मारायची असते. बाबाला मिठी मारल्याशिवाय त्याला करमतच नाही आल्यावर. असला विषय. तो किती झोपा म्हणणार त्याला, झोपणारच नाही तो मिठीशिवाय. त्याला मिठीत घ्यावंच लागणार आहे का? आता काय झालं पिल्या शंभू? असे किती लाड करा पण नाही, त्याला उचलूनच घ्यायला पाहिजे. घेऊ उचलून शंभू? काय करायचं काय? बस चल, घेतो उचलून. थांब थांब, घेतो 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 उचलून बाळा, घेतो पिल्या. मला माहिती आहे तुला उचलून घ्यावंच लागणार आहे. काय रे, काय राजा? <laughs> त्याला उचलून घ्यावंच लागते मला, त्याची जमतच नाही. शंभू बसायचं असतं त्याला. बस का आता? हो. चला आता बस झालं, उतर. झालं, संपलं विषय, संपला, झालं. असलं हुशार आहे ते. <laughs> झालं का आता शंभू? झालं बघा, झालं शांत झालं, बसलंय. त्याला तेवढंच पाहिजे असतं, उचलून घ्यायचं बाबाने. झालं ना? झालं ना? बघा, झालं शांत आहे का? हा, शबाश पट्ट्या. झालं, संपलं आहे का? असं आहे त्याचं काम. त्याला आलं की बाबाने उचलून घेतलंच पाहिजे. बाबाच्या मिठीत आल्याशिवाय त्याला करमत नाही. हो, हुशार.